Good morning aspirants. चला आपण सिंधू नदीबद्दल थोडं माहिती करून घेऊ, कारण येणाऱ्या एक्झाममध्ये खूप इम्पॉर्टंट टॉपिक आहे. येणाऱ्या एक्झाममध्ये हंड्रेड पर्सेंट याच्यावर क्वेश्चन पडण्याची शक्यता आहे, कारण कुठली बी एक्झाम राहो, जे हॉट टॉपिक्स राहतात भारतामध्ये त्याच्यावर एक दोन क्वेश्चन तरी येतात, मग ते क्लास वन असो, क्लास बी असो, ग्रुप सी असो किंवा डी असो. तर चला आपण सिंधू नदीबद्दल थोडं जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर सुरुवात करूया आपण. आज आपण त्याच्यामध्ये कुठले टॉपिक कव्हर करणार आहोत, आजच्या अजेंडामध्ये काय आहे. पहिलं आपण सिंधू पहिले आपण सिंधू जल करार बघूया, त्याच्यानंतर सिंधू नदीचे ऐतिहासिक महत्त्व, भारत आणि पाकिस्तान संबंध आणि त्याच्यावर महत्त्वाचे मल्टिपल चॉईस क्वेश्चन जे की आपल्याला परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे ते बघून घेऊया. तर चला आपण सुरुवात करू की नेमका हा वाद का सुरुवात झाली, वादाला सुरुवात का झाली. तर हे बघा, सिंधू नदी करारावर आपण थोडंसं <clears throat> बघून घेऊया हे का आलं एवढं वादामध्ये. तर सिंधू नदी करार एकोणीसशे एकोणीसशे साठमध्ये झालेला आहे. तर पहलगामच्या भयानक दहशतवादी हल्ल्यानंतर थेट सिंधू नदी जल करार हे ज्याला की इंग्लिशमध्ये इंड इंडस वॉटर ट्रिटी म्हणतात, ते स्थगित के स्थगित केलं. तर यामुळं आहे की नाही पाकिस्तानच्या तोंडाचं पाणीच पळून गेलं आहे, कारण भारतानं आहे की नाही अश्रूंचा बदला पाण्याने घेतला. ठीक आहे, पाकिस्तानने शिम आता त्याच्याविरुद्ध पाकिस्तानने शिमला वीर शिमला करार रद्द करण्याची धमकी दिलेली आहे. दोन्ही देशाकडून एकमेकांना पत्रुद प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न होत आहे. असं असलं तरी भारत हा सिं खरंच सिंधू नदीचं आणि त्याच्या उपनद्याचं पा पाणी पाकिस्तानकडे जाण्यापासून रोखू शकतो का? चला आपण थोडक्यात आपण बघून घेऊ की भारतामध्ये ती क्षमता आहे का. तर सिंधू नदी करार आहे की नाही, एकोणीसशे साठ साली भारत भारत आणि पाकिस्तानमध्ये जागतिक बँकेच्या मदस मध्यस्थीने हा करार झाला. त्यानुसार आहे की नाही रावी, बियास, सतलज या तीन नद्या तीन नद्यांचं नियंत्रण भारताकडे आलं. तर सिंधू, झेलम, चिनाब या तीन नद्याचं ऐंशी टक्के पाणी पाकिस्तानच्या हक्काचं त्यांच्याकडे गेलं. तर पाकिस्तानची शेती जवळपास एक तृतीयांश जलविद्युत निर्मिती या पाण्यावर अवलंबून आहे. भारताने याआधी जलविद्युत प्रकल्प उभारलेले होते तेव्हा पाकिस्तानने आक्षेप घेतला होता, जसं की किसन गंगा आहे ती समोर आपण डिस्कस करूया. पण या दोन करार करार आणि दोन युद्धानंतर बी तणावाच्या काळातही टिकून राहिला आत्ता. परंतु हे पाकिस्तानने खूप पहलगामच्या ज्या जे निरपराध सत्तावीस लोकांना मारून टाकले, त्यामध्ये खूप अति करून टाकले. तर खरंच भारताकडे <clears throat> एवढं पाणी अडवणं शक्य आहे का भारताद्वारे? तर सिंधू नदी कराराची ऐतिहासिक माहिती आपण पाहून घेऊ, जे की खूप महत्त्वाची आहे. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये भारत आणि पाकिस्तानची फाळणी झाली. त्यानंतर दोन्ही देशामध्ये पाणी वाटपाचा प्रश्न निर्माण झाला. सिंधू नदी प्रणालीवर सहा महत्त्वाच्या नद्या आहेत. दोन्ही देशां आणि सहा नद्यावर दोन्ही देश अवलंबून आहेत. प्रारंभी हा तणाव वाढल्यानंतर जा जागतिक <clears throat> जागतिक स्तरावर लक्ष वेधलं गेलं दोन्ही देशांकडे. तर या कराराची गरज काय होती? शेती, पाणीपुरवठा, ऊर्जा निर्मिती या क्षेत्रामध्ये सिंधू प्रण प्रणाली महत्त्वाची आहे. युद्धाचा धोका वाढत होता तरीही शांततामय तोडगा काढण्याचा गरजेचा वाटला. मग कराराचं आयोजन करणं खूप <clears throat> गरजेचं होतं. तर मग विश्व विश्व बँकेच्या मध विश्व बँकेच्या म मध्यस्थीने चर्चासत्र सुरू झाले. आठ वर्ष लागले या चर्चासत्राला. आठ वर्षाच्या चर्चेनंतर एकोणीसशे साठमध्ये हा करार झाला. त्याच्यामधले त्याच्यामधले मुख्य अटी की नद्यांचं पाणी तीन तीन नद्यांमध्ये विभागलं गेलं. भारताला रावी, बियास, सतलज पूर्वेकडील नद्या देण्यात आल्या. पाकिस्तानला सिंधू, झेलम, चिनाब पश्चिमेकडील नद्या देण्यात आल्या. आता हे रावी बियास आहे की नाही <clears throat> याला आठवण ठेवण्यासाठी तुम्ही रा बीस राबीस हे शब्द लक्षात ठेवा. आणि सिंधूसाठी सिंधू सिंधूचे झेल सिंधूचे झेल असं लक्षात ठेवा. हे विचारलं जाते बरं का, कुठल्या नद्या प प पूर्वेकडील आहे, कुठच्या नद्या पश्चिमेकडील आहे, नाही का. आणि भारत पश्चिमेकडे नद्यावर मर्यादित वापर करू वापर जसे की सिंचन, जलसिंचन याची करण्याची मुभा देण्यात आली. करारावर स्वाक्षरी कधी झाली? एकोणीस सप्टेंबर एकोणीसशे साठला करारावर स्वाक्षरी झाली, नाही का. आणि भारताच्या भारताच्या भारताकडून आहे की नाही पंतप्रधान जवाहरलाल नेहरू त्यावेळेस पंतप्रधान होते, त्यांनी हस्ताक्षर केले. तर पाकिस्तानचे अध्यक्ष जे की अयूब खान होते त्यावेळेस, त्यांनी दोघांनी या करारावर स्वाक्षरी केली. तर ही स्वाक्षरी करण्याचं ठिकाण कुठं होतं? करायचे होतं पाकिस्तानला. हा पण विचारलं जाऊ शकतो की सिंधू नदी जल करार हा कुठ कुठल्या ठिकाणी झाला आहे. नदीची भौगोलिक माहिती जे की परीक्षेच्या दृष्टीने आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आता सिंधू नदीचा उगम कुठं झालेला आहे? मानसरोवर, जे की तिबेटमध्ये आहे, चीन. मानसरोवर इथं आहे, तिबेटमध्ये, चीनमध्ये. आणि सिंधू नदी कुठकुठल्या देशामध्ये वाहते? चीन, भारत आणि पाकिस्तान या तीन देशामधून वाहते. याची एकूण लांबी एकतीसशे ऐंशी मैल आहे. हे विकिपीडियाच्या नुसार आहे बरं का, तर पुस्तकामध्ये थोडंफार बदल असू शकतं. एकोणीसशे ऐंशी मैल, नाही का. सरासरी प्रवाह <clears throat> सरासरी प्रवाह सहा हजार सहाशे घन मीटर सेंटीमीटर आहे, नाही का. पाण्याच पाण्याचे क्षेत्रफळ हे अकरा लाख पासष्ट हजारपर्यंत आहे. तिबेटमध्ये तिचा उगम झाला, ठीक आहे. नंतर ती पाकिस्तान पाकिस्तान या देशातून वाहणारी जगातील सर्वात लांब नदीपैकी एक नदी आहे. सिंधू नदीची लांबी सुमारे, हे पुस्तकाच्या नुसार आहे, तीन हजार दोनशे किलोमीटर असून पाणी एकूण पाणी पाणलोट क्षेत्रफळ क्षेत्र त्याचं अकरा लाख पासष्ट हजार पाचशे चौरस किलोमीटर आहे. तिबेटच्या पठारावर कर कैलास पर्वतावर पर्वताच्या उत्तर भागात सिंधू नदी उगम पावते. उगमस्थान मानव सरोवराच्या उत्तरेला सुमारे शंभर किमी सरासरीपासून समुद्रसपाटीपासून हे साडेपाच हजार उं मीटर उंचीवर आहे. सिंधू नदी आहे आणि हे बोखरचू जे की तिबेटमध्ये याला म्हटलं जातं, हे इथं मानसरोवर आहे, मानसरोवर आहे. इथं याचं उगमस्थान होतं. इथून वाहल्यानंतर ते आहे की नाही या दिशेने कश <clears throat> Jammu Kashmir लडाखमधून वाहत जाऊन जाऊन ही पाकिस्तानमध्ये इथं पठाणकोटजवळ एका ठिकाणी याचा संगम होतो.
इथे ही रावी आहे, ही सतलज आहे, ही सतलजचे ही बियास, ही चिनाब, जास्कर, सोहान, झेलम, सुरू या नद्या आहेत जे की महत्त्वाच्या आहेत आपल्या दृष्टीने. शहरांचे राजकीय विस्तार, जम्मू काश्मीर आणि लडाख हे इम्पॉर्टंट आहे बरं का. हे विचारले जातं की कुठल्या राज्यामध्ये सिंधू नदी नदी प्रणालीचं क्षेत्र जास्त व्यापलेलं आहे. एक नंबरला, दोन नंबरला पंजाब, हे या पद्धतीचेच क्वेश्चन येत राहतात. तर सर्वात जास्त आहे ना एक नंबरला म्हटलं ना तर जम्मू काश्मीर. म्हणजे जम्मू काश्मीरने सिंधू नदीचे एक लाख त्र्याण्णव हजार दोनशे बासष्ट स्क्वेअर मीटर क्षेत्र फळ आहे ना व्यापलेलं आहे, जे की टक्केवारीमध्ये आहे ना साठ साठ पॉईंट एकतीस टक्के आहे. दोन नंबरला हिमाचल प्रदेश, जे की पंधरा पॉईंट अठ्ठ्याण्णव टक्के त्याने क्षेत्र व्यापलेलं आहे. पंजाबमध्ये तीन नंबरला पंधरा पॉईंट सहासष्ट टक्के, जे की क्षेत्रफळ जर बघितलं जर आपण तर पन पन्नास हजार तीनशे चार आहे. चार नंबरला राजस्थान पंधरा हजार आठशे चौदा, टक्केवारीत बघितलं तर चार पॉईंट ब्याण्णव. हरियाणा हा पाच नंबरला आहे, जे की नऊ हजार नऊशे एकोणचाळीस स्क्वेअर मीटर आहे. तीन ह आणि जर टक्केवारीत बघितलं तर तीन पॉईंट झिरो नऊ. चंदीगड लास्टला एकशे चौदा किलोमीटर केवळ, तर टक्केवारीत बघितलं तर आपण झिरो पॉईंट झिरो चार आहे. आता नदीचे खोरे, लांबी आणि उगमस्थान आणि काठावरील शहर हे खूप I am P आहे बरं का, कारण ग्रुप डी असो, सी असो किंवा कंबाईन असो, याच्यावर डायरेक्ट क्वेश्चन आलेले आहेत आणि मी बघितलेले आहे. ठीक आहे. आता सिंधू नदीवर आहे की नाही महत्त्वाचं जे सिंधू नदीची महत्त्वाची लांबी, आणि ही लांबी आहे ना ही भारतामधली आहे बरं का, पूर्ण इंटरनॅशनल लेवलची नाही आहे, कारण आपण भारताबद्दल बघतोय आता. ठीक आहे. तर हिचा उगम आहे की ना मानसरोवर, मानसरोवर तिबेटमध्ये होतो, मानसरोवरवर होतो. आणि इथं काठावर आहे ना जी के आहे, जम्मू काश्मीर आहे, नंतर लडाखमध्ये येतात, लडाखला ह्यामध्ये हे सतलज नदीवर आहे की नाही राक्षस सरोवर तिचं उगमस्थान आहे. तिची लांबी जर बघितली तर एक हजार पन्नास किलोमीटर आहे, जे की रूपनगर आणि फिरोजपूर हे त्याच्या काठावर शहर आहेत. घग्गर नदीची लांबी आहे की नाही तीनशे वीस किलोमीटर आहे, जे की तिचं उगमस्थान शिवालिक पर्वत तर आणि शिवालिक पर्वत हे एच पी हरियाणामध्ये आहे आणि त्याच्यावर महत्त्वाचं शहर शीर्ष आहे. शोक नदीची लांबी पाचशे पन्नास किलोमीटर आहे, जे की पीर पंजाल रांग आहे आणि स्कुर्डू हे महत्त्वाचा शहर आहे. चिनाब नदीची लांबी पाचशे किलोमीटर आहे आणि त्याचं उगमस्थान लाहौल स्पितीमध्ये होतं. दोडा, किश्तवार आणि रामबन हे त्याचे महत्त्वाचे शहर आहेत. झेलम नदी आहे की नाही आठशे पासष्ट आठ पॉईंट पासष्ट हे टक्केवारीमध्ये व्यापलेलं आहे, तर तिची लांबी सातशे चोवीस किलोमीटर आहे आणि तिचं उगमस्थान बघितलं तर वेरीनाग जम्मू काश्मीरवर आहे. श्रीनगर हा महत्त्वाचा शहर आहे त्याच्या किनाऱ्यावर. गिलगित नदी ही दोनशे चार किलोमीटर आहे, काश्मीर सीमेवर तिचा उगम होतो. आणि बियास नदीची लांबी चारशे साठ किलोमीटर आहे, रोहतांग खिंडमध्ये तिचा उगम होता आणि कुल्लू आणि मंडी हे खूप महत्त्वाचे शहर त्याच्या काठावर आहे. रावी नदीची लांबी सातशे पंचवीस किलोमीटर आहे, जे की बारालापच्या खिंडमध्ये तिचा उगम होतो आणि चंबा हा तिथं महत्त्वाचा शहर आहे.
हे I am P आहे बरं का, तर एकदा तुम्ही रिवाईज करून घ्या हे टेबल, नाही का. ठीक आहे, समजलो. सिंधू नदी खोऱ्यातील महत्त्वाचे धरणे. आता सिंधू नदीवर आहे की नाही महत्त्वाचं धरण कुठलं आहे तर निमू बाईनगो हा खूप महत्त्वाचा धरण आहे, ज्यामुळे बरेच वाद झालेले होते. आणि कुठल्या शहरात कांगरा, लेह आणि लडाख, कुठल्या राज्यामध्ये जम्मू काश्मीर आणि दोन हजार चौदामध्ये बांधलं होतं आहे. चेनाब नदीवर बॅगलेहार हे मोस्ट I am P आहे, रामबन शहरामध्ये आहे, जम्मू काश्मीरमध्ये दोन हजार नऊमध्ये बांधला. चेनाबमध्ये दुसरा प्रकल्प हे दुलस्ते आणि सलाल हे दोन प्रकल्प आहेत, याच्यामुळे पण खूप वाद झाला होता, जे की किसान किशनगंगा नदीवर वरील आहे ते आणि याच्यामध्ये बरेच वाद झाले होते. किश्तवार आणि रियासी शहर आहे जम्मू काश्मीरमध्ये एक, जे की दुलस्ती दोन हजार सहामध्ये आणि सलाल हा दोन एकोणीसशे शहाऐंशीमध्ये बांधण्यात आला होता. रावी नदीवर रणजित सागर प्रकल्प आहे, धरण आहे आणि पठाणकोट शहरावर आहे, जे की पंजाबमध्ये आहे. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये याचं बांधकाम पूर्ण झालेलं आहे. सतलज नदीवर भाकरा आहे, जे खूप मोस्ट I am P आहे बरं का. पोलीस भरतीला बरेच वेळेस याच्यावर क्वेश्चन आलेला आहे. बिलासपूर शहर आणि हिमाचल प्रदेश एकोणीसशे त्रेसष्टमध्ये बांधणी झाले. रावी नदीवर शहा शहापूर कुंडी धरण आहे, जे की अजित सिंग नगर आहे, जे की पंजाबमध्ये आहे. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये याचे बांधकाम प्रकल्पाचा कंप्लीट झालेला होता. ठीक आहे, पूर्ण म मल्टिपल चॉईस क्वेश्चन बघून घेऊया, जे की हेच खूप इम्पॉर्टंट आहे. परंतु जोपर्यंत आपल्याला हे माहीत राहणार नाही, इतिहास माहीत राहणार, तोपर्यंत आपल्याला हे क्वेश्चन सुटत नाही, सुटू शकत नाही. आता सिंधू नदी करार जे करारामध्ये भारत आणि कोणत्या देशादरम्यान झाला, तर याचं उत्तर आहे की नाही पाकिस्तान आहे. ठीक आहे, आपण बघितलं आताच ते बघितलं त्याची ऐतिहासिक माहिती. सिंधू नदी करारामध्ये मध्यस्थिती कोणत्या आंतरराष्ट्रीय संस्थे संस्थेची महत्त्वाची भूमिका बजावली, जे की जागतिक बँक आहे. आता तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की जागतिक बँकची जागतिक बँकची स्थापना कधी झाली, कुठल्या साली झाली, एवढं सांगा का कमेंटमध्ये. सिंधू नदी करारानुसार कोणत्या नदी भारताला पूर्णत्व वापरण्याचा अधिकार आहे? रावी, बियास आणि सतलज हे याचं उत्तर आहे. मी तुम्हाला शॉर्ट ट्रिक सांगितली होती की रा बीस हे शॉर्ट ट्रिक आहे, हे लक्षात ठेवा. रा म्हणजे रावी, बी म्हणजे बियास आणि स म्हणजे सतलज. आणि पाकिस्तान पाकिस्तानच्या नद्या जर विचारल्या तर सिंधूचे झेल लक्षात ठेवायचा, सिंधू, चेनाब आणि झेलम. सिंधू नदी खोऱ्यात करारात खालीलपैकी पश्चिम वाहिन्या नद्या म्हणून वर्गीकृत आहे, जे की चेनाब आहे. भारत सिंधू नदी करारानुसार पश्चिम नद्यावर कोणत्या मर्यादित उप उपक्रम करू शकतो, नाही का? कुठ सिंचन आणि जलविद्युत प्रकल्प यासाठीच भारत तिचा वापर करू शकतो. सिंधू नदी करार प्रमुख उद्देश काय होता?
पाणी विभागणी. पाणी विभागण्यासाठीच तर करार करण्यात आला होता ना, म्हणून आठ वर्ष लागले. सिंधू नदी कराराच्या अंमलबजावणीसाठी कोणत्या संस्थेची स्थापना करण्यात आली? सिंधू जल आयोग, एक नंबर. सिंधू नदी करार कोणत्या वर्षी लागू करण्यात आला? एकोणीसशे सत्तेचाळीस, एकावन्न, एकोणीसशे साठ की पासष्टमध्ये? आताच बघितलं आपण एकोणीसशे साठमध्ये ना. डायरेक्ट क्वेश्चन पडू शकतो एक्झामला. सिंधू नदी करारात भारत पश्चिम नद्यावर जलविद्युत प्रकल्प प्रकल्प कोणत्या प्रकारच्या डिझाईनने बांधण्यात आलेला आहे? आता बघितलं आपण रन ऑफ रिव्हर प्रकल्प आहे, जे की हे एक स्ट्रक्चर आहे. सिंधू नदी करार साईन करताना भारताचे पंतप्रधान कोण होते? इंदिरा गांधी, जवाहरलाल नेहरू, लालप्रसाद शास्त्री की राजेंद्र प्रसाद? हे डायरेक्ट क्वेश्चन शिपाई गटामध्ये पडू शकतो नाही का, मुद्रांकमध्ये जागा निघालेले आहे, आता डी एम सीमध्ये पण आहे. तर हे असे क्वेश्चन डायरेक्टली त्या एक्झाममध्ये टॅकल करता येतात तुम्हाला. सिंधू नदी करार एकोणीसशे साठनुसार भारत सिंधू नदीचा प्रवास स्टोरेज मर्यादेपर्यंत किती स्टोरेज मर्यादापर्यंत करू शकतो जर करारानुसार बरं का, तर दहा लाख एकर फूट एवढं पाणी भारत करू शकतो, जे की पण सध्या भारत आहे ना वीस टक्केच पाण्याचा वापर करतो, कारण भारताकडे तेवढी क्षमताच नाही आहे किंवा तेवढं स्ट्रक्चर अवेलेबल भारताने केलेलं नाही आहे. पण इथून पुढे क करू शकते, पॉझिटिव्ह व्ह्यू आहेत. सिंधू नदी करारात भारताने खालील कोणपैकी कोणत्या जलविद्युत प्रकल्प बांधण्यास सुरुवात केली आहे? सलाल. आणि सलाल हे प्रकल्प कुठल्या नदीवर आहे? चिनाब, लक्षात ठेवा. आणि भाकरा, हे भाकरा तुम्ही कमेंटमध्ये सांगा कुठल्या नदीवर आहे, आताच बघितलं आहे आपण. आणि हे टिहरी आहे की नाही, टिहरी हे उत्तराखंडमध्ये आहे, जे की सर्वात उंच आहे. सलाल हे पण बघितलं आहे आपण, ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. परमनंट इंडस कमिशनमध्ये भारत पाकिस्तान या दोन्ही देशाकडून कोणत्या स्तराचे अधिकारी प्रतिनिधित्व करतात? जल आयुक्त स्तर, जल आयुक्त स्तरावर प्रतिनिधित्व करतात. सिंधू नदी करारानुसार एखाद्या वादावर सोडवणूक न झाल्यास प्रथम कोणाकडे जाण्याची तरतूद आहे? दोन्ही देशातील स्थायी आयोगाकडे जाण्याची तरतूद आहे. सिंधू नदी क कराराचा ताज कराराचा ताजा वाद कोणता आहे दोन हजार तेवीस चोवीसनुसार? जे की किशनगंगा आणि रतले प्रकल्प आहे. किशनगंगा आणि रतले प्रकल्प. सिंधू नदी कराराच्या अनुच्छेद नऊ नुसार वाद सोडवण्याच्या प्रक्रियेत प्रथम कोणत्या पायरीचा समावेश होतो? आंतरराष्ट्रीय लवादाकडे थेट, न्यूट्रल एक्सपर्ट, थेट जागतिक बँकेकडे, रा संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदकडे. तर याचं उत्तर आहे की नाही बी आहे, न्यूट्रल एक्सपर्ट नियुक्ती. सिंधू नदी करारातील वेस्टर्न रिव्हर वेस्टर्न रिव्हरच्या प्रवाहात भारत कोणत्या परिस्थितीत मोठ्या प्रमाणात पाणी रोखू शकतो? फक्त केवळ दुष्काळी परिस्थितीत तर नाही, संरक्षणा उद्देशाने उद्देश तर हां याने रोखू शकतो. जलविद्युत उत्पादन अनुषंगाने नाहीत, वीस टक्केच फक्त परमिशन आहे भारताला. केवळ जागतिक बँकेच्या परवानगीने हे पण नाही आहे, कारण ऐंशी टक्के पाणी जागतिक बँकेने पाकिस्तानला दिलेलं आहे. दोन हजार तेवीसमध्ये पाकिस्तानने कोणत्या मुद्द्यावर जागतिक बँकेकडे सिंधू नदी कराराच्या अंमलबजावणी संदर्भात राष्ट्र आंतरराष्ट्रीय लवाद कोर्ट आर्बिट्रेशन कोर्ट ऑफ आर्बिट्रेशनची सुरू करण्याची मागणी केली होती?
सिंधू नदीवर पूर्ण नियंत्रणाचे आरोप, किशनगंगा आणि रतले डिझाईन प्रकल्पाचे डिझाईन संबंधित वाद, भारताचे रावी नदी पाणी थांबवण्याचे आरोप, नवीन करारासाठी दडपशाही. तर याचं उत्तर बी आहे. ठीक आहे, किशनगंगा आणि रतले प्रकल्पाचे डिझाईन संबंधित वाद. हे एवढे I am P question होते मल्टिपल चॉईस. मला वाटते तुम्ही हे एकदा रिवाईज करून घ्यायला पाहिजेत, कारण हे कुठ कुठली बी एक्झाम एक्झाममध्ये स्पर्धा परीक्षामध्ये हे मल्टिपल चॉईस खूप युनिक आहेत, कारण हे खूप रिसर्च करून मी ते पी पी टीमध्ये ॲड केलेले आहे. तर कृपया सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा, जेणेकरून तुम्हाला आहे ना अशी महत्त्वपूर्ण जे हॉट टॉपिक राहतात ना त्याच्यावरच क्वेश्चन येत राहतात आणि ते तुम्हाला मी प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करतो. आपल्या चॅनलला भेट दिल्याबद्दल धन्यवाद.